धारावी पुनर्वसन प्रकल्पाबाबत मुलुंडच्या आमदारांच्या भूमिकेबाबत जनतेचे प्रश्न. धारावी पुनर्वसन प्रकल्पाबाबत मुलुंडच्या आमदारांची भूमिका ही काही दिसत नाही, काही बोलत नाही आणि काही ऐकतही नाही, अशा महात्मा गांधींच्या तीन माकडांसारखी आहे, अशा तीव्र शब्दात मुलुंडकरांनी आपल्या आमदारांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. धारावी पुनर्वसन प्रकल्पाच्या पार्श्वभूमीवर मुलुंडमध्ये झळकलेले हे बॅनर सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. एक स्क्वेअर फीट नाही तर अख्खी अठ्ठावन्न एकर जागा दिली, आता काय लोक राहायला आल्यावर आवाज उचलणार, असं या बॅनरवर लिहिलेलं असून त्यावर जागरूक मुलुंडकर असा उल्लेख आहे. हे बॅनर पाहता स्थानिक जनता आपले प्रश्न, शंका आणि अस्वस्थता मांडत असल्याचं स्पष्ट होतंय. धारावी पुनर्वसन प्रकल्पाबाबत अठ्ठावन्न एकरचा भूखंड दिला गेला असल्याचे स्थानिकांनी सांगितलं असून यावर आमदारांनी कोणतीही स्पष्ट भूमिका घेतली नसल्याचा आरोप आहे. परिणामी नागरिकांमध्ये नाराजी आणि संभ्रमाचं वातावरण पसरलं आहे.